indrayanichapasayadan. सव्वीस मे. काच नसती तर. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळगावकर. अभिवाचक डॉक्टर प्राध्यापक प्रशांत काळे. काच नसती तर आरसा नसता. मग आपण किती स्मार्ट आहोत हे बघण्यासाठी आपल्याकडे बघणारे डोळे शोधावे लागले असते. ते सापडले नसते तर आपण आपला चेहरा गमावून बसलो असतो. स्वतःच लाजरं साजरं रुपडं पाहण्यासाठी कुणावर स्वतःला स्वतः स्वतःला पाहण्याची वेळ दिवसांतून सतरांदा आली असती. अठराव्या प्रतिबिंबानं बिंबाला नकळत हवा तो प्रतिसाद दिला असता आणि बिंब मग नको तितकं लाजलं असतं. त्यामुळं प्रतिबिंब आधीच हरकून गेलं असतं. खरंच काच नसती तर आरपार बघण्यातली सगळी मजाच गेली असती. तशीच आरपार दिसण्यातली मजाही मिळाली नसती. बरणीतलं लोणचं दिसलं नसतं आणि ते दिसता क्षणीच तोंडाला पाणी सुटण्याची आणि ते पाणी तसंच गिळून घेण्याची मजा चाखायला मिळाली नसती. होय, मग काचेचा ग्लास म्हणजे प्यालाही नसता. ग्लासातून आपण काय पितोय हे कुणालाच दिसलं नसतं. पिनातून आपल्या पोटात काय गेलं याचा तर्क करण्यातच इतरांचा सगळा वेळ गेला असता. मग त्यांना रिकामा वेळ मिळालाच नसता. त्यामुळे रिकाम्या वेळेचा सदुपयोग हा निबंध त्यांना गाईडमध्ये पाहून लिहावा लागला असता. काच नसती तर काचेचा डायनिंग टेबल नसता. मग आपण जेवताना डायनिंग टेबल खालचे आपले पाय कसे दिसतात ते आपल्याला दिसलंच नसतं. काच नसती तर काचेची कपाटं नसती. मग कपाटात काय आहे हे पाहण्यासाठी आपल्याला प्रत्येक कपाट उघडत बसावं लागलं असतं. त्यामुळे आपल्या व्यापाचा संतापाचा पारा वरच चढत राहिला असता. काचेचे थर्मामीटर नसल्यामुळे शेवटी पारा उडून गेला असता. काच नसती तर आपल्या ड्रॉइंग रूम मधल्या शोकेस मधली शो प्रत्येक वेळी आपण इतरांना हौसेने उघडून दाखवत बसलो असतो. कुणाचं लक्ष जातात आपोआप उघडणाऱ्या शोकेस बाजारात विकत मिळाल्या असत्या. काच नसती तर काचेचे दागिने नसते. मग त्या दागिन्यात गुंतवलेले धागेही नसते. काचेच्या बांगड्या नसत्या, त्याची किनकिन नसती, बिल्लोरी स्वप्न नसती, बिल्लोरही टिसला नसता. काचेच्या बांगड्या नसत्या तर भ्रष्ट अधिकाऱ्यांना कशाचा आहेर करावा हा प्रश्न जनतेला पडला असता. आम्हाला सोन्याच्या पाटल्यांचा आहेर करा असा आग्रह भ्रष्ट अधिकाऱ्यांनी धरला असता.
काच नसती तर काचेच्या झुंबरांनी नटलेला रंगीबिरंगी शीशमहाल नसता. मग आपल्या सौंदर्याची पारदर्शी प्रतिबिंबी परिभाषाच कळली नसती. सौंदर्यातला शृंगार आणि शृंगारातलं सौंदर्य उदासपणे हुरहुरत भिरभिरत राहिलं असतं. काच नसती तर प्रकाशाच्या अंतरीचे देखणे सात रंग दिसले नसते. मग आपल्याला सप्तरंगी स्वप्न पडली नसती. काच नसती तर प्रकाश गुणित झाला नसता आणि आपला आनंद द्विगुणित झाला नसता. काच नसती तर bioscope, kaleidoscope, periscope, microscope, telescope यांचा स्कोप आपल्या दृष्टीला मिळाला नसता. काच नसती तर पेटलेली वात विझली असती. मग आपल्याला सापडलेला प्रकाश अंधारातच विरून गेला असता. काच नसती तर काचेची घरं नसती. मग इतरांना दगड मारण्याचा प्रश्नच राहिला नसता. काच नसती तर काचेची पात्र नसती आणि चारित्र्य हे काचेच्या पात्रासारखं जपायचं असतं हे आपल्याला कळालं नसतं. काच नसती तर काच मंदिरं नसती. मग पारदर्शी अध्यात्म आपल्याला कळालं नसतं. काच नसती तर काचेची शास्त्रीय उपकरणं तयार करण्याचा कारखाना हेनरिक गाईस्लरला सुरू करता आला नसता. सव्वीस मे अठराशे चौदा ते चोवीस जानेवारी अठराशे एकोणऐंशी हा गाईस्लरच्या जीवनाचा कालखंड वेगवेगळ्या उपकरणासाठी आपल्या लक्षात राहिला असता. काच नव्हतीच, माणसाने ती निर्माण केली. काचेचा आरसा करून माणसाने त्यात बघितलं तेव्हा त्याला आरशात बुद्ध, महावीर, कृष्ण, येशू, पैगंबर हसताना दिसले.